संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये संविधानावरती चर्चा चालू असताना या देशाचे तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात एक अत्यंत निंदनीय असं विधान केलेलं आहे. त्या विधानाची सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो आणि तो निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणूनच आज आम्ही सन्माननीय अशोकरावजी साळवे, रेखाताई साळवे आणि भारतीताई पवार यांच्या माध्यमातून आम्ही अमित शहाला आणि त्याच्या विचारसरणीच्या लोकांना असा एक इशारा देऊ इच्छितो की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कितीही अपमान करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांचं संविधान डावलण्याचा प्रयत्न केला तर तो जो आवाज आहे तो आवाज तुम्ही कुठल्याही पद्धतीने दाबू शकत नाही आणि त्यांचा केलेला अपमान आम्ही सगळे लोक किंवा या देशातली संविधानवादी जनता, या देशातले बौद्ध धर्मीय सगळे लोक हे कधी कदापिही खपवून घेणार नाहीत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन म्हणून तुम्ही नाव घेता, आंबेडकर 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 ही काय फॅशन म्हणून तुम्ही नेहमी जे बोलता, असं जे त्यांचं वक्तव्य आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वगुरू आहेत. त्यांनी विश्वाला संदेश दिलेला आहे, विश्वाला मार्ग दिलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नसून ते एक वे ऑफ नेशन आहेत, ते आमची पॅशन आहेत, तो आमचा स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला जर तुम्ही तडा लावण्याचा प्रयत्न केला, त्याला जर डिवचण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कदापिही ही गोष्ट खपवून घेणार नाही. हे मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छितो. कारण या देशाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे की इथे RSSने अनेक प्रकारचे षडयंत्र रचून इथे मनुवाद निर्माण करण्याचा आणि मनुस्मृती लागू करण्याचा वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न चालवलेला आहे. त्याचे अनेक उदाहरणं आपल्याला दिसत आहेत. म्हणजे सध्या या देशाच्या पंतप्रधानाला आणि गृहमंत्र्यांना मणिपूरचा प्रश्न किती जळतो हे दिसत नाही, त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. मग एखाद्या विषयाकडून लक्ष विचलित करण्यासाठी कुठल्या प्रकारचं माध्यम वापरता येईल आणि त्यासाठी म्हणून त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा उल्लेख केला. कारण त्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असं एक सॉफ्टवेअर आहे की त्याच्यामध्ये असल्या कुठल्याही प्रकारचे जर व्हायरस घुसवले शहासारखे तरी ते निष्कामी होतात, ते तिथं काम करू शकत नाही. अशा प्रकारचं त्यांचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य आम्ही अत्यंत निषेधार्ह आहे आणि आम्ही या माध्यमातून निश्चितपणे समजून गेलो की जी काही BJPची मानसिकता आहे, जी काही RSSची मानसिकता आहे, ते किती नीच पातळीवरची आहे.
हे या देशाला सध्या त्यांच्या त्या विधानातून कळून चुकलेलं आहे. आणि असे विधान करणं ही यांची परंपरागत सवय आहे. कारण देशामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. इथे बेरोजगारीचा प्रश्न आहे, इथे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, इथे समाजावर वेगवेगळ्या पद्धतीचे होणारे जे हल्ले आहेत त्याचा प्रश्न आहे. इकडे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जो प्रश्न सध्या गाजत होता तो प्रश्न म्हणजे परभणी येथे आत्ताच संविधानाची विटंबना केली आणि संविधानाची त्याने विटंबना केल्याच्या नंतर जे लोकांनी आपला जो काही राग होता तो व्यक्त करण्यासाठी किंवा त्या संविधानाच्या विटंबनेचा निषेध करण्यासाठी परभणी शहरामध्ये भव्य असा मोठा मोर्चा काढला. त्याच्या अगोदरच एक मोर्चा होऊन गेला आणि त्या मोर्चामध्ये चिथावणी दिल्या गेली आणि त्या चिथावणीमुळेच तिथल्या संविधानाची विटंबना एका माथेफिरूने केली. त्यालासुद्धा यांनी मानसिक रुग्ण ठरवलं, परंतु तो मानसिक रुग्ण नसून तो चांगला यांचाच एक कार्यकर्ता आहे असं आम्हाला निश्चितपणे वेगवेगळ्या माध्यमातून समजलेलं आहे. आणि हा जो प्रकार आहे हा जाणीवपूर्वक केला जातो, कारण समाजाला वेठीस धरण्यासाठी, आपले जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नापासून डायव्हर्ट करण्यासाठी आणि समाजाचा आवाज दाबण्यासाठी हे लोक अशा पद्धतीचा प्रयत्न करत असतात. आणि त्याच्यामध्येच आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा त्या ठिकाणी शहीद झालेला आहे. आणि तो जो शहीद झाला याला कारण फक्त आणि फक्त शासन आणि पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासनाने तिथे निर्दयपणे आमच्या लोकांवरती लाठीचार्ज केला, आमच्या आई बहिणींवरती त्यांनी हात उगारला, वाटेल त्या पद्धतीने त्यांची पिळवणूक केली. एवढंच काय तर आपण जर समाज माध्यमावरती जे क्लिप फिरतायत त्या जर पाहिलं तर इथलं पोलीस प्रशासन किती पिसाळलेलं आहे परभणीचं हेही आपल्याला दिसतं. कारण त्याच्यामध्ये त्यांनी एखाद्या गाडीवरती जर जय भीम लिहिलेलं असेल तर ती गाडी फोडलेली आपल्याला दिसते, एखाद्या गाडीवरती अशोक चक्र असेल तर ते अशोक चक्र आपल्याला फोडलेलं दिसतं, एखाद्या निळ्या रंगाची गाडी असेल तर ती पण फोडलेली दिसते. आणि यावरून आपल्याला कळतं की बाबासाहेब जे आहेत हे यांना किती पद्धतीने त्रासदायक वाटतात. ज्या महामानवाने या देशातल्या वंचित घटकाला न्याय मिळवून दिला, संविधान दिलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये महिला राष्ट्रपती झाल्या, महिला पंतप्रधान झाल्या, वेगवेगळ्या समाजाचे लोक वेगवेगळ्या पदावरती पदं उपभोगतायत, हे केवळ बाबासाहेबाची देण आहे. आणि त्याच बाबासाहेबाच्या नावाने हे लोक केवळ RSSचा अजेंडा राबवण्यासाठी, केवळ मनुवाद आणि मनुस्मृती लागू करण्यासाठी अशा प्रकारचे वेगवेगळे षडयंत्र करतात. या षडयंत्राचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. कारण मित्रांनो, या देशामध्ये जर आपण पाहिलं तर हा देश जो आहे केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे चालत आहे, त्याच्यामुळे तो वाचलेला आहे. जर समजा संविधान नसतं तर या देशाची यांनी खूप अशी वाईट अवस्था करून टाकली असती. आजही त्यांचा तो तसा प्रयत्न चालू आहे, परंतु तो नाहक त्यांचा जो प्रयत्न आहे तो कधीही या देशामध्ये यशस्वी आम्ही होऊ देणार नाही. आम्ही त्यांना जाहीर आवाहन करतो की अशा पद्धतीने जर तुम्ही वक्तव्य करत राहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना सोपे होते, परंतु असं आम्ही म्हणतो की death Ambedkar is very dangerous than alive Ambedkar. म्हणजे जिवंत बाबासाहेब हे चांगले होते, परंतु त्याच्यापेक्षा अत्यंत त्याला आपण काय म्हणू की लढवय्या आंबेडकर जे आहेत ते मृत्यूनंतर ते तयार झालेले आहेत. आणि मग असे जे आंबेडकर आहेत ते आंबेडकर आता घराघरामध्ये निर्माण होऊन तुमचा कर्दनकाळ ठरतील. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो आणि अमित शहांना आम्ही सूचना करतो की खऱ्या अर्थाने जर तुम्ही संविधानाचे पाईक असाल तर यानंतर कदापिही असल्या प्रकारची चूक करणार नाही आणि झालेल्या चुकीची तुम्ही जाहीर माफी मागाल. जोपर्यंत तुम्ही माफी मागणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे आंदोलन हे सुरूच राहतील. आम्ही आवाहन करत राहूत आणि आम्ही पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना लाखो पत्र लिहून त्याचा जाहीर निषेध करत राहू. आणि म्हणून माझं आव्हान आहे की तुम्ही बाबासाहेबांच्या नावाने कुठल्याही पद्धतीचे असे वाईट विचार व्यक्त न करता, वाईट धारणा न जोपासता आपण सदैव सतर्क राहा. जर तुम्ही आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेबांच्या नावाला तुम्ही काळीमा फासण्याचा प्रयत्न केला तर आमचा जो समाज आहे हा समाज कदापिही गप्प बसणार नाही आणि तुम्हाला खुर्चीवरून कधीही आम्ही खेचू शकतो. आमची तर अशी मागणी राहील की.